गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे श्री स्वामी समर्थ. सर्वांचं नॉर्मल नेपच्यून ॲस्ट्रोवास्तूमध्ये स्वागत आहे. आवाज क्लिअर आहे? नेपच्यून, ज्याला आपण वरुण असं देखील म्हणतो, सूर्यमालातील आठ नंबरचा ग्रह आहे. लॅवेरियर असं एक खगोलशास्त्रज्ञ आहे, त्यांनी हा अठराशे सेहेचाळीस मध्ये शोधून काढलेला ग्रह आहे. इतर ग्रहांप्रमाणे साधारण चौदा वर्ष एका राशीत किंवा म्हणजे एका राशीत तो पूर्ण करतो, चौदा वर्ष राहतो. तर वर्षात साधारण तो एकशे सत्तावन्न दिवस वक्री असतो. त्याचे भोग पूर्ण करायला तो चौदा वर्ष लावतो. आणि सात दिवस म्हणजे ज्यावेळी तो वक्री टू मार्गी येतो किंवा मार्गी टू वक्री होतो त्यावेळी मध्ये सात दिवस तो स्तंभी असतो. ठीक आहे. आणि विशेषतः सगळ्यात महत्वाचं की ज्या नेपच्यूनमध्ये किंवा वरुणमध्ये बऱ्याच विभिन्नता आहे, म्हणजे विभिन्नता म्हणजे प्रत्येक शास्त्रज्ञाची, प्रत्येक ज्योतिषाची या ग्रहाबद्दल वेगवेगळी धारणा आहे. कोणाला वाटतं याच्यामध्ये तीव्र शक्तीचे शनीचे गुणधर्म आहेत, कोणाला वाटतं शुक्राचे गुणधर्म आहेत, कोणाला वाटतं गुरुचे गुणधर्म आहेत, कोणाला वाटतं चंद्राचा. तुम्ही सगळ्यांनी ओपेल ग्रह बघितला आहे, हे स्टोन बघितलं असेल तर ओपेलमध्ये जशा वेगवेगळ्या छडा दिसतात, म्हणजे छाया त्याच्या, कधी लाल दिसतो, कधी हिरवा दिसतो, कधी वेगवेगळे रंग दिसतो, व्हाईट दिसतो, तर तसे या ग्रहामध्ये या सगळ्या ग्रहांचे गुणधर्म या स्टोनमध्ये विशेषतः आणि नेपच्यूनमध्ये ते गुणधर्म सापडतात. आता साधारणपणे नेपच्यून हा गुड आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ॲस्ट्रॉलॉजीचा कारक ग्रह आहे. तर त्याच्यामुळे तो गुड आहे, शांत आहे, थंड आहे आणि संथ आहे. काय गुड आहे, थंड आहे आणि शांत आहे, तसाही संथ आहे, स्लो आहे तो. तर आता ज्या स्थानात तो असेल, ॲज अ ॲस्ट्रॉलॉजर लक्षात ठेवा, नेपच्यून ज्या स्थानात त्या स्थानात घोटाळा. आता प्रत्येक स्थान काय इंडिकेट करतो तर आपल्या आयुष्यातले वेगवेगळे विषय, मग त्या विषयासाठी तो काय करेल, तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम करेल. ठीक आहे, तर हे लक्षात असू द्या. आता उदाहरणार्थ सप्तमात नेपच्यून आला तर सप्तम स्थान विवाहाचं आहे, मग विवाहामध्ये काहीतरी प्रॉब्लेम करेल, गुड देईल काहीतरी. सप्तम स्थान तुमची पार्टनरशिप आहे, पार्टनरशिपमध्ये काहीतरी गुड देईल. समजा प्रथम स्थानातच नेपच्यून आला तर तुमचा स्वभाव, तुमची व्यक्तिरेखा ही गुड राहील. You will be different than other. Okay. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा जलतत्वाचा ग्रह आहे. एखाद्या सकाळ सकाळचा दवबिंदू बघता तुम्ही, त्या दवबिंदू प्रमाणे हा नेपच्यून आहे. आणि दवबिंदू बघितला आपल्याला त्या संतूर वादनाचे आवाज, एक लहर ऐकायला येते. सो त्याप्रमाणे याच्यामध्ये एक भावना प्रधानता आहे. आता ही भावना प्रधानता प्रत्येकाला जाणवेल अशी नाहीये, परंतु तुमचा जो काही नेपच्यून आहे तो कोणाच्या सानिध्यात आहे, कोणत्या स्थानात आहे, त्या अनुषंगाने तुम्हाला त्याची फळं मिळतील. आता नेपच्यून हा ग्रह थोडासा हर्षल सारखा पण आहे. म्हणजे काय, तर हर्षल म्हणजे आधुनिक ग्रह आहे, हर्षल ऍडव्हान्समेंट आहे. तर नेपच्यूनला देखील आहे ना एक कॉमनपणा आवडत नाही, त्याला काहीतरी दरवेळी बदल लागतात, म्हणजेच त्याला चाकोरीबद्धपणा आवडत नाही, समथिंग न्यू. आणि स्थानानुसार तो नेहमी बदल करतो. म्हणजे तुमच्या ज्या स्थानात असेल त्या स्थानामध्ये काहीतरी सारखे बदल होत असतात. जसं हर्षल सांगतो, उदाहरणार्थ एखाद्याच्या दशम स्थानात नेपच्यून आहे तर सारखं कामधंद्यात त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये बदल होत राहतात. तसं तुमच्या इतर गोष्टीमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ असा विचार केला की तुमच्या अकराव्या स्थानात नेपच्यून आहे तर तुमच्या इन्कमच्या सोर्सेसमध्ये तो बदल आहे. ओके, तसा तो नेपच्यून आहे. आणि नेपच्यून हा जनरली बुद्धीने चालतो किंवा त्याला शारीरिक कामाचा कंटाळा. नेपच्यून बुद्धीने चालणार. आणि म्हणून बऱ्याचशा आळशी व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये देखील नेपच्यून पीडित सापडतो. पीडित म्हणजे काय, त्याला शनी, मंगळ, राहू या ग्रहांचा हर्षल किंवा आणखीन एक पीडित म्हणजे म्हणजे शनी मंगळ हरामकेशांचा संबंध आला तर तो पीडित नेपच्यून मानायचा. जनरली नेपच्यूनची मूळ रास ही मीन आहे, परंतु जलतत्वात देखील तो, कारण जलतत्वाचा ग्रह आहे वृश्चिक राशीमध्ये सुद्धा, कारण त्याच्यामध्ये कॉमन काय माहितीये का, की वृश्चिक राशी कॉमन आहे आणि म्हणजे वृश्चिक राशी गुढ आहे आणि नेपच्यून हा ग्रह देखील गूढ आहे, त्यामुळे तो ज्योतिषशास्त्रासाठी वृश्चिक राशीमधला नेपच्यून हा चांगला ठरतो. तर अदरवाईज मीन राशीचा नेपच्यून हा स्वराशीचा मानला जातो. तसाच हा नेपच्यून जर केंद्रस्थानी असेल आणि तो रविचंद्राच्या योगात असेल, शुभ योगात असेल, रवी चंद्रासोबत असेल किंवा प्रतियुती योगात असेल, तर अशी लोक बऱ्याच वेळा दुसऱ्यांना आयडियल मानून किंवा काय म्हणतात त्याला दुसऱ्याचं अनुकरण करतात. ओके, तसंच बऱ्याच वेळा नेपच्यून अर्थात कुठल्या ग्रहासोबत आहे त्याच्यानुसार, परंतु यांना नाट्य नाट्याची किंवा नाटकाची, त्यांना ड्रामाची आवड असते. ओके. आता एकीकडे नेपच्यून हा दैवी शक्तीचा कारक पण मानलाय. दैवी शक्ती, मानसिक शक्ती, दैवी सामर्थ्य, ईश्वर किंवा गुरुभक्तीचा कारक हा नेपच्यून मानलेला आहे. ओके. त्यामुळे असा नेपच्यून तुम्हाला म्हणजे अर्थात तो कुठल्या स्थानात आहे त्याच्यावर डिपेंड आहे, प्रत्येकाच्याच नेपच्यून असतो. परंतु साधारण धर्म केंद्र, धर्म त्रिकोणात किंवा केंद्रात जर हा नेपच्यून असेल तो आत्मिक किंवा आध्यात्मिक शास्त्राची आवड देतो, त्यात उन्नती देतो, वाढ देतो. नेपच्यून इतर ग्रहांच्या सानिध्याप्रमाणे फळ देतो. तो कधी तुम्हाला तो स्फूर्ती घेईल, अंतर्स्फूर्ती देईल, चंद्रासोबत असेल तर मानसिक शक्ती देईल, किंवा नवम स्थानाशी गुरुशी रिलेटेड असेल तर तुम्हाला धर्माबद्दल खूप प्रेम देईल. जर दशम स्थानात वगैरे असेल तर किंवा अष्टम स्थानात देखील गूढ शास्त्राबद्दल आवड देतो. त्यामुळे तुम्ही सगळे ज्योतिषी जर असाल किंवा ज्योतिषाबद्दल तुमचं आकर्षण असेल तर निश्चित तिथे तुम्ही नेपच्यून चेक केला पाहिजे. साधारणपणे जर शुक्राचा संबंध असेल किंवा इव्हन पंचम स्थानाचा संबंध असेल तर सौंदर्यावरती त्यांचं प्रेम असतं, कलाबद्दल प्रेम असतं. बुधाचा संबंध असेल संगीतावरती प्रेम असतं. पंचम स्थान, तृतीय स्थान, स्थानानुरूप आणि ग्रहानुरूप ह्याचे जे काही फलादेश आहेत हे नेपच्यूनचे बदलतात. परंतु एकीकडे तुम्ही उलट जर बघितलं, कारण नेपच्यून निगेटिव्ह, बघा एक लक्षात घ्या, नेपच्यून ओलावा आणणार आहे. आता तुम्हाला जे रोग होतात, एखादी गोष्ट पाण्यात टाकली तर काय होणार, विशेषतः आपण म्हणतो की ओली चामडी आणि त्याचे हजार रोग होतील. तर तसा हा नेपच्यून जलतत्वाचा कारक ग्रह असल्यामुळे बऱ्याच वेळा तो तुम्हाला त्या अवयवाला सडवतो किंवा तो ओलावा निर्माण करतो. आणि त्याच्यामुळे नेपच्यून काही वेळा गुरु सारख्या ग्रहासोबत वगैरे पोकळ डौल देतो तुम्हाला, एक yes I am a great person असं काहीतरी इगो देतो तुम्हाला. नुसत्या कल्पना शक्तीत शेख चिल्ली, आता मला एवढे पैसे मिळणार मग मी हे करणार किंवा मी पैसे कमवण्यासाठी हे करणार, बुधासोबत वगैरे असेल तर अशा मोठमोठ्या कल्पना असतात. आणि विशेषतः स्वप्नाळू होतात हे लोक. बघा एखाद्याला सांगितलं तुझं आता तुला या दृष्टीने पैसे येणार, तो काम करायचं सोडून देतो आणि जागेवरती प्लॅनिंग करत बसतो. तर तसा हा नेपच्यून आहे. नेपच्यून तसा फसवा आहे. आणि बऱ्याच वेळा नेपच्यून जर नवम बाराव्या स्थानात किंवा पंचम स्थानात असेल तर पुनर्जन्माचा देखील त्याच्यावरती परिणाम असतो. ओके. आता मग नेपच्यून मी सांगितलं की ओलावा कारक ग्रह आहे तर तो तुम्हाला रोग देणार. विशेषतः रोगाचे किंवा अशुभ स्थान सहा आठ बारा, या सहा आठ बारा स्थानामध्ये तर जो पीडित असेल, आता पीडित पुन्हा काय, हर्षल, राहू, नेपच्यून, नेपच्यून सोबत दुसरा कोण आला, प्लुटो आला, शनी आला, मंगळ आला, हर्षल आला, तर अशा वेळेस फार पीडित असेल तर त्याला दीर्घ मुदतीचे आजार देणार रोग आहे. मी सडवणं हा शब्द का वापरला? एका दिवसात पाणी होऊन काही सडलं असं होत नाही. भिजत घोंगडं पडलं तर भिजत घोंगडं पाडणार हा नेपच्यून आहे आणि त्यामुळे तो दीर्घ मुदतीचे आजार देतो. त्याच्यात आणखीन एक नेपच्यून मध्ये गुणधर्म आहे की तो नुसतं शारीरिक आजार देत नाही, तर तो मानसिक आजार पण देतो. याचं उदाहरण मी तुम्हाला देईन की करोना कालावधीमध्ये जो आजार आला तर तिथे फक्त तुम्हाला शरीराला त्रास होतात का? नाही, एकीकडे मानसिक भीती होती. तर अशा तऱ्हेने तो विकार देतो. उदाहरणार्थ एखाद्याला कॅन्सर झाला आणि त्याला माहिती पडलं, तो अर्धा तर त्याचं मानसिक खच्चीकरण होतं. सो नेपच्यून असा आहे, विशेषतः नेपच्यून संसर्गजन्य रोग देतो. नेपच्यून हा ग्रह संसर्गजन्य रोग देतो. आणि आता सगळ्यांना करोनात पण माहिती असेल, डॉक्टरांनी आपल्याला बाकी सगळ्या गोळ्यांसोबत एक कॉमन गोळी सांगितली होती, कुठली सांगा, माहिती आहे का तुम्हाला? आठवा, नसेल तर मी सांगतो. Vitamin D three. Vitamin D three काय करतं? कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन वाढवतं. आणि म्हणून हा नेपच्यून ग्रह जसा शनीसारखं तुमच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता आणतो, ते लक्षात असू द्या. त्यानंतर पुन्हा ग्रहांनुसार चंद्रासोबत असेल तर तो वेड देऊ शकतो, बुधासारख्या ग्रहासोबत त्वचेचे प्रॉब्लेम देऊ शकतो, कॉलरा देऊ शकतो, विषबाधा देऊ शकतो. डिपेंड्स ऑन the planet, कुठल्या प्लॅनेटच्या सानिध्यात येतो. किंवा कोमामध्ये नेऊ शकतो बेशुद्ध अवस्थेत, विशेषतः अष्टम स्थानामध्ये मृत्यूच्या वेळी कोमाची अवस्था. निद्रानाश पण देऊ शकतो. अर्थात पुन्हा हा जलतत्वाचा ग्रह असल्यामुळे अग्नितत्वात जास्त अशुभ परिणाम देईल. जलतत्वाचा शत्रू कोण? तर अग्नितत्व आणि वायुतत्व येईल ना. या दोन राशींमध्ये बऱ्याच वेळा हा नेपच्यून रोग निर्मिती जास्त करतो. वाढ खुंटणं, एखाद्याची जोकर सारखा होऊन जातो, वाढ होत नाही, किंवा अतिश्रम पण देतो. शनीसारख्या ग्रहासोबत आला, कारण शनी श्रमाचा कारक आहे, त्यात नेपच्यूनचा संबंध, अतिश्रम देईल. आणि बऱ्याच वेळा विचारांचे आजार, काही जणांना झोप का नाही विचार है ना, तर त्यातून कोणाची शुगर वाढते, कोणाचा बीपी वाढतो. एकीकडे या फॉरेनच्या ज्योतिषांनी याला एक ईएसपी म्हणून प्लॅनेट म्हणून नाव दिले. तर ईएसपी म्हणजे काय? तर planet of extra sensory perception, planet of extra sensory perception. आणि म्हणून ज्योतिषासाठी नेपच्यून फार महत्वाचा आहे, कारण तुम्हाला एक्स्ट्रा काहीतरी सुचलं पाहिजे ना. There are so many things which impact for particular planet, for particular place and for particular nakshatra. So वेळेवरती ते तुम्हाला सुचलं पाहिजे आणि ते सुचवण्याचं काम नेपच्यून. आणि म्हणून नेपच्यूनच्या under telepathy, mental healing, psychography हे असे सब्जेक्ट येतात. इव्हन आपले जे काही इतर, जसं तुम्ही टॅरो कार्ड म्हणताय किंवा टॅरो कार्ड पेक्षाही मी म्हणेन हिलिंग हा जो भाग आहे है ना, या हिलिंग गोष्टीसाठी तुम्हाला नेपच्यूनची फार आवश्यकता आहे. आता हे नेपच्यून स्थान वाईज तर वेगळे प्रॉब्लेम देणार, कारण तो घोटाळे समजा द्वितीय स्थानात आहे तर फिनान्शियल गोष्टीमध्ये घोटाळा तयार करेल. लग्न स्थानात आहे, शारीरिकदृष्ट्या प्रॉब्लेम करेल, तुमची पर्सनॅलिटीज वेगळी करेल. थर्ड हाऊसला नेपच्यून आहे तुमच्या शेजाऱ्यांमध्ये किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या भिंती चेक करायला लागतील, ओल्या होतील, बऱ्याच वेळा ओल येते भिंतींना, किंवा तुमच्या कानाला प्रॉब्लेम असेल, कानात पाणी होऊ शकतो, किंवा तुमच्या भावंडांमध्ये काहीतरी गूढता निर्माण करेल. चतुर्थ स्थानात असेल तर आईला काहीतरी प्रॉब्लेम करेल, तुमच्या घरामध्ये कदाचित काहीतरी बाहेरची बाधा असू शकेल. पंचमात असेल तर संतती होताना अडचणी येऊ शकतात, पण भक्ती मार्गाला पंचमातला नेपच्यून चांगला. षष्ठातला नेपच्यून असेल तर असं रोग देईल की ज्याचं आकलन होणं कठीण होईल. पण साधारणपणे नेपच्यून समजा धनुराशीला आहे तर तुमच्या मांडीमध्ये कुठेतरी, माझ्याकडे बरीच उदाहरणं आहेत, मांडीमध्ये गाठ तयार झाली, त्यात पाणी आहे. आलं का लक्षात? सप्तमात आहे, वैवाहिक सौख्यामध्ये कुठेतरी बाधा निर्माण करेल. अष्टमात आहे, तुमच्या एक्सक्रिटरी ऑर्गन्सला कुठेतरी नेपच्यूनच्या दृष्टीने प्रॉब्लेम येणार, किंवा तुम्हाला वडिलोपार्जित मिळताना हा अष्ट अष्टमातला नेपच्यून काहीतरी गुण निर्माण करेल. नवमातला नेपच्यून पुन्हा धार्मिकदृष्ट्या जबरदस्त आहे. दशमातला नेपच्यून कार्यस्थळी समाधानच देत नाही. या माणसाचे इन्कम नक्की कुठून आहे, एवढं कसं काय, याच्याबद्दल प्रश्न निर्माण होतो. अकराव्या स्थानामध्ये सुद्धा मित्र देखील काहीतरी गुण तऱ्हेचे भेटतील. म्हणजे बऱ्याच वेळा अकराव्या स्थानातला नेपच्यून मी तर म्हणेन की अं, काय म्हणतात त्याला, छुप्या मित्रापेक्षा उघड शत्रू बरे, तशी अवस्था देईल. तर बाराव्या स्थानातला नेपच्यून हम हे ही नाही जग के अशी परिस्थिती निर्माण करेल. ऍक्च्युली बाराव्या स्थानातला नेपच्यून बऱ्याच वेळा बंधन योग कारक आहे. काय होतंय, कुठं चाललोय आपण, परदेशात गेलोय का कुठे जेलमध्ये गेलोय, एक विचित्र लाईफस्टाईल देतात. त्यामुळे प्रत्येक स्थानातलं नेपच्यून हे वेगळी फळं देईल. परंतु एकीकडे जर आपण बघितलं, समजा मेष राशीचा आहे, अग्नितत्वातला नेपच्यून आहे, तर तो केस कमी देणार, कदाचित टक्कल पण देऊ शकेल आणि लबाड बनवतो. बऱ्याच वेळा ह्या लोकांना मेंदूचा त्रास होताना दिसतो किंवा नेत्रदोष, डोळ्याचे त्रास देतो. वृषभेला जर हा, आता इथे तुम्ही त्यांचे स्वामी पण बघा, आता वृषभ रास पृथ्वी तत्वाचे, पृथ्वी तत्वामध्ये नेपच्यून जलतत्व ऍब्सॉर्ब होतं, तर बऱ्याच वेळा मस्त आपलं एन्जॉय करा. तुम्ही बघताय पहिला पाऊस पडलाय, मस्त हिरवळ वाढते, आनंदी आनंद घडे, कलेची आवड असते, संगीत प्रेमी असतात. आणि निश्चित द्वितीय स्थान आलं, वृषभ राशी आली, नेत्राचा संबंध आला, आजार मात्र नेत्राचे देईल. द्वितीय स्थान म्हणजे थ्रोट आहे, घशाचे विकार देईल. द्वितीय स्थान म्हणजे पैसा धन आहे, तिथे काहीतरी अडचणी निर्माण करेल आणि देऊ शकतो. तृतीय स्थान पुन्हा, हे I am sorry, तृतीय स्थान म्हणण्यापेक्षा तृतीय रास, वायू तत्वाची रास, बुद्धीची रास, हा, तिथे काहीतरी हा लबाडे करणार, कारण तो घोटाळेबाज आहे. मग लबाडी म्हणजे काय? गोड बोलून लोकांना फसवणे. विनोदी बुद्धी आहे मिथुन राशीचा नेपच्यून. पण एकीकडे यांना फुफ्फुसाचे विकार होतील, कारण मिथुन रास छातीमधल्या फुफ्फुसांवर वायू तत्वावर पडते. आता वायू तत्वामध्ये जस्ट एक इमॅजिन करा, मॉइश्चर. तुम्ही साधा कोल्ड पाणी, थंड खूप पाणी प्यायलं तरी तुम्हाला सर्दी होते. तुम्हाला माहिती आहे छातीच्या फुफ्फुसामध्ये जर पाणी जमा झाले तर त्याला काय म्हणतात? Pneumonia. So pneumonia is not a साधा विकार, त्यात शनीचा संबंध यायला लागेल. नेपच्यून फार आहे, बरेचसे ज्योतिषी याचा विचार करत नाहीत, पण मी तर बऱ्याच वेळा म्हणजे जास्तीत जास्त वेळा या नेपच्यूनच्या आज खूप पत्रिका बघितल्या त्यात, म्हणून मला सुचलं आपण नेपच्यून वरती बोलूया. दुसरी गोष्ट, चतुर्थ स्थान सुखात मध्ये नेपच्यून पडला तर हा नेपच्यून मातृसुखाला कमतरता आणतो. विशेषतः काही वेळा आईला वैधव्य देखील आणतो, म्हणजेच आपले वडील लवकर जाऊ शकतात. लहानपणी अनेक स्थित्यंतर, चतुर्थ स्थान सुखाचं पण आहे, उतार वयाचं पण आहे, पण एकीकडे बालपणाकडे पण त्याची कल असल्यामुळे बऱ्याच वेळा स्थित्यंतर म्हणजे काय, आज डोंबिवलीला राहतो, नंतर गेला केरळला, नंतर कुठेतरी गेला कुवेतला, आणि लहानपणी खूप गरीब होती, आता खूप मोठा श्रीमंत माणूस झालाय. लहानपणी गुटगुटीत होता, आता एकदम थिन झालाय, आता त्याचा एक पाय गेलाय. ही अशी स्थित्यंतर आयुष्यामध्ये हा चतुर्थ स्थानातला नेपच्यून देत असतो. एकीकडे चतुर्थ स्थानातला नेपच्यून हा काहीतरी वास्तुदोष देत असतो. बऱ्याच वेळा अंडरग्राऊंड खालना केमिकल लाईन चालली, त्याचा इम्पॅक्ट तुमच्या शरीरावर होतो हे तुम्हाला माहिती नसतं. ओके, त्यामुळे काही इन्व्हेस्टमेंट करताना, घरं घेताना प्रोजेक्टच्या खालना काही चाललं नाही ना हे पण बघा. ओके, पंचम स्थान. आता पंचम स्थानामधला नेपच्यून हा पण केस कमी करतो. अग्नितत्व आला बघा, पंचम स्थान नाही, व्हेरी सॉरी, सिंह राशीचा अग्नितत्वातला नेपच्यून आहे, केस कमी करतो. पण एकीकडे पंचम स्थान किंवा सिंह रास ही प्रणयप्रिय आहे, त्यामुळे प्रणयी विलासी आणि सिंह रास तुमच्या छातीवर हृदयावर पडते, त्यामुळे हृदय किंवा छातीचे विकार देतो. असा विचार करा, ब्लड फ्लो तुमचा कॉमन आहे आणि त्याला जर फ्रीजमध्ये टाकलं काय होणार? रक्त गोठणार आणि मग हृदयाचा विकार होऊ शकतो. षष्ठ स्थान मुळातच रोगाचं स्थान, या रोगाच्या स्थानात नेपच्यून आलं, पण षष्ठ स्थान नोकरी पण आहे. त्यामुळे तुम्हाला भेटणारे नोकर, तुम्ही बऱ्याच वेळा हॉरर फिल्म्स बघता तर त्याच्यामध्ये नोकर असे हॉरर किंवा असे भयानक वाटतात, नोकर पण असे गुड भेटतात, नोकरी पण अशी काहीतरी गुड भेटते. मी तर बऱ्याच वेळा काही लोक अशी बघितले कुठेतरी अंडरग्राऊंड वॉटरमध्ये कामं करतायत, ते बऱ्याच वेळा बीएमसी मध्ये वगैरे बघा ते वॉटरचे हे असतात पंप वगैरे, आणि ते खाली काम करत असतात. तर अशा तऱ्हेने षष्ठ स्थानातला नेपच्यून अशा तऱ्हेची नोकरी देतो. सॉरी, पुन्हा I am very sorry, सारखं स्थान बोलतोय मी, राशीबद्दल बोलतोय. त्यामुळे कन्येचा नेपच्यून हा थोडा माणसाला संशयी पण बनवतो.
कारण ती गोंधळाची रास आहे, बुधाची रास आहे. एकीकडे तुम्हाला हिशोबी पण बनवतो आणि जनरली कन्येचा नेपच्यून माणसाला म्हणजे फसविणारा पण असतो. बऱ्याच वेळा कन्या रास ही षष्ठ स्थानाशी निगडीत असल्यामुळे तिथे आपली पोटातली आतडी आहे आणि त्यामुळे पोटाच्या आतड्यांचे विकार पण तो देतो. तुळा रास आली, शुक्राची रास आहे, कलाक्षेत्र आहे, बुद्धी आहे, त्यामुळे त्याच्यात काहीतरी क्रिएटिव्हिटी करणं. एकीकडे तुम्हाला बऱ्याच वेळा शुक्रामुळे स्त्री अधीनचा प्रकार पण येतो आणि तुळा राशी आपल्या किडनीवर पडते. मग किडनीमध्ये काहीतरी गूढ, बऱ्याच वेळा गाठी निर्माण करणं आणि त्या पाण्याच्या गाठी असणं असं देखील आपल्याला सापडतं. वृश्चिक रास, आता वृश्चिकेचा नेपच्यून, तुळा आणि वृश्चिक रास जनरली किडनी आणि रिलेटेड मूत्राशयाचे विकार, तिथे नेपच्यून हंड्रेड पर्सेंट मूत्राशयाचे विकार वृश्चिकेला देतो. ओके, म्हणजे अर्थात स्थान खराब असेल तर ॲस्ट्रॉलॉजीसाठी चांगलं आहे, परंतु लघवीचे विकार तो देऊ शकतो. गूढ खोल विचार तयार करत असल्यामुळे त्यांना गूढशास्त्राची आवड असते. केमिकलचा संबंध आहे, वृश्चिक रास केमिकलची आहे, त्यामुळे केमिकलचा अभ्यास करणं किंवा तसे कामधंदे करणं, एखाद्या कंपनीमध्ये केमिस्ट म्हणून काम करणं, एखाद्या ठिकाणी फार्मासिस्ट काम करणं. वृश्चिक रास कपटी आहे, त्यामुळे नेपच्यून हा थोडासा कपटी आहे आणि गुह्य किंवा गुप्त रोग देतो, कारण वृश्चिक रास एक्सक्रिटरी ऑर्गन्सवर पडते, तिथे पाणी वगैरे जमा होणं हे सुद्धा शक्य आहे. ओके, म्हणजे मला वाटतं फिस्च्युला वगैरे हा जो प्रकार आहे हा तिथे येत असावा. स्थान अशुभ असेल तर जास्त तीव्रता, विशेषतः अष्टम स्थान, अष्टम स्थानातच वृश्चिकेचा नेपच्यून म्हणजे श्रीदेवीचा जसा मृत्यू झाला तशा तऱ्हेची परिस्थिती, लाल बहादूर शास्त्रींचा मृत्यू किंवा आजही आपण सुभाषचंद्र बोसांबद्दल बोलतो, अशी परिस्थिती मृत्यूच्या वेळी निर्माण. बऱ्याच वेळा मी दशमेश जर अष्टमात असेल, समजा दशमेश मंगळ अष्टमात बसलाय आणि त्यासोबत नेपच्यून बसलाय, तर बऱ्याच वेळा ही लोक भुयारामध्येच काम करत असतात. ओके, कोकण रेल्वेचे प्रोजेक्ट करतोय किंवा अंडरग्राऊंड कुठेतरी पाण्याखाली यांचं काम असतं. सो नेपच्यून हा असा आहे. नवम स्थानामध्ये असेल तर मात्र धर्म संस्कृती वेडे असतात हे लोक, म्हणजे त्यांना त्या धर्माविरुद्ध काही बोललेलं आवडत नाही किंवा तशा तऱ्हेनेच ते वागणार. बऱ्याच वेळा एखाद्या विशिष्ट संप्रदायाशी याचा संबंध येतो, म्हणजे संप्रदाय म्हणजे धार्मिक संप्रदाय. गूढशास्त्राची आवड राहीलच, परंतु जर पीडित असेल तर यांच्या मांडीमध्ये, माझ्याकडे मी मगाशी पण सांगितलं, धनुराशीचा मंगळ मांडीमध्ये गाठी आहेत आणि तिथे पाण्याचा काहीतरी संबंध आहे, किंवा एक सामाजिक रोष सुद्धा यांच्यावरती येऊ शकतो. जर अष्टमाचा विशेष अष्टमेश नवमात पडला, नवमेश अष्टमात पडला, तर अशा वेळे जर तो पीडित असेल तर शनी नेपच्यून सोबत शनी आहे, नेपच्यून सोबत राहू आहे, मंगळ आहे, विशेषतः मंगळ नेपच्यून तुम्ही अभ्यासलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. मंगळ नेपच्यून हा बऱ्याच वेळा भाजण्यासारखे विकार देतो, वीज पडणं, केमिकलमध्ये भाजणं, स्फोट होणं. तर तसा हा नेपच्यून नवम स्थानामध्ये बऱ्याच चांगलं स्थान आहे, पण सामाजिक रोष देऊ शकतो जर तो पीडित असेल. चांगला असेल तर तुम्ही दुनियेला शिकवा, दुनियेला चालीरीती शिकवा. ओके, विशिष्ट धर्म संप्रदायाचे तुम्ही गुरु पण होऊ शकता जर नवमात गुरु नेपच्यून धनुराशीचा किंवा नवमात असेल विशेषतः, किंवा तो जलतत्वाचा असेल गुरुच्या राशीचा. तोच दशम स्थानात जर आला तर निश्चितपणे तुम्हाला एखाद्या काम ठरवलं ना तर ते पूर्ण देणार. नवमातला नेपच्यून पण पीएचडी करू शकतो, नवमातला नेपच्यून तुम्हाला एमफिल करू शकतो, रिसर्च मध्ये नेऊ शकतो, कारण तेवढी तुम्हाला ज्ञान देण्याची आणि देण्याची ताकद तो नेपच्यून निर्माण करतो लॉंग टर्म बेसिसवरती. आणि म्हणून ॲस्ट्रॉलॉजीसाठी सुद्धा नवम स्थानातला नेपच्यून चांगला, दशमातला देखील चांगला. सामाजिक साधारणपणे राजकीय किंवा सामाजिक गोष्टीमध्ये तुम्ही जास्त पडता ज्यावेळी नेपच्यून दशमात असतो किंवा भाष्य तरी करता. ओके, कारण तिथं समाजकारण आहे, राजकारण आहे, अर्थात ग्रहांचा संबंध पुन्हा यायला पाहिजे, राशींचा संबंध, धनुराशी अग्नितत्व सॉरी मकर राशी आहे, ती तर शनीचीच आहे, तिथे जनतेची जाण असतं हा विषय आहे. आणि विशेषतः गुडघे आणि स्किन, मी माझा बराचसा मी बघतोय मकर राशीचा बुध देखील स्किनचे प्रॉब्लेम क्रिएट करतो. तर शनीचा संबंध असल्यामुळे दशमातला नेपच्यून काही वेळा गुडघ्यांचे, गुडघ्यात पाणी म्हणा, ओके, किंवा म्हणजे जर असतील तर तसा विचार करा मकर राशीमध्ये तुमच्या असेल तर, आणि त्वचा. तर तेच म्हणजे मी थोडंसं मिक्सिंग करतोय स्थान आणि राशींचं, तुम्ही वाईज तसं वाईज तुम्ही विचार करा. आता कुंभ राशी वायू तत्वाची रास आहे, बौद्धिक प्रगती देईल. विचार करा तुमच्याकडे खूप खोल शिरण्याची ताकद आहे आणि कुंभ राशी आहे, सो तुमचे बौद्धिक विचार खूप राहतील आणि तशा शास्त्राचा ते अभ्यास करतात, इंटेलिजन्स. ओके, आणि तेच मीन राशी आली, बारा वाजता आला, भावनिक झाले, जलतत्वामध्ये तो स्वराशीचा बऱ्याच वेळा काव्य कविता बघा तुम्ही, म्हणजे विदा सावरकरांच्या सुद्धा जरी तुम्ही कविता बघितल्या तर ते भावनिक होतात. ने मजसीने परत मातृभूमीला. आता ते ऑलरेडी संकटात, परदेशात, समुद्रावरती आहेत आणि तिथून त्या कविता कशा सुचतायत ते भावनेतून सुचतात. आणि विशेषतः हा बारावा स्थानातला नेपच्यून बंधन योग आहे, सो तो लक्षात येत नाही आपल्याला, तुम्हाला कुठेतरी अशा गोष्टीत अटकवतो की तुम्हाला जेलमध्ये टाकेल किंवा तुम्हाला समाजापासून वेगळं करू शकतो. ओके, तुम्हाला वाईट टाकलं जाईल किंवा हा बारावा स्थानातला नेपच्यून तुम्हाला परदेशाशी सुद्धा जोडेल. त्यामुळे अशा तऱ्हेने ही नेपच्यूनची फळं आहेत, याचा विचार एक ज्योतिषी म्हणून तुम्ही जरूर करा आणि अनुभव कळवा मला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.